हाय, हॅलो, राम राम, नमस्कार. मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. मी खूप मजेत आहे, तुम्ही मजेत राहावेत अशी मी ईश्वराचरणी प्रार्थना करते. निबंध लिहिल्यासारखं का बोलते मी आज? कारण रोज रोज घरी असल्यामुळं गावठी पद्धतीचं बोलण्यात येते. आज माझ्या मुलाने मला सांगितलेलं आहे, मम्मी शिव्या द्यायच्या नाहीत, स्वच्छ बोलायचं, सुंदर बोलायचं आणि छान बोलायचं. आता शिव्या द्यायला शिव्या काय कोण मनाने देत नाही हो, लोकं तशी भेटली की मग तोंड खराब होत आहे. एवढं काही गाण्याच्या शिव्या देत नाही मी, असं माकडा डुकरा कुत्र्या असल्या शिव्या असतात, चांगलं असतं ते. काय आता माकड वाकड म्हणतो, कुत्रा म्हणतोच आपण, त्यामुळं. तर चल आपला ब्लॉग आजचा सुरू करूयात. आज आम्ही चाललेलो आहे बाहेर, पण असं विचारू नका तुम्ही की कुठं चाललोय, कारण आपण मराठी माणसं असं म्हणतोच का नाही, कुठं चालले हटकून आहे. वरती एक भाभी राहते, लय बावळट <laughs> कुठं चालली, साडी घातली, काय साधं पावडर लावली तरी ती विचारते किधर जा रे भाभी, किधर जा रे भाभी, तयार हो गए हो. तिला काहीच वाटत नाही. किती वेळा तरी मी सांगितलं तिला की कुठं बाहेर चालल्यावर हटकू नये, तरी तिला काही अक्कल नाही, ती बोलतीच परत त्याचं तिला विचारलं ना. आणि आपलं आणि त्यांचं कल्चर सेम आहे, मारवाडी असले म्हणून काही त्यांचं वेगळं नाही आहे. त्यांच्यात पण कुठं जाताना असं मागून आवाज देत नाहीत, विचारत नाहीत, पण तिला थोडासा कमीच आहे. असू दे, आता काय करायचं, शेजारी शेजार धर्म पाळायला लागतो. आता आजी तर चाललेलो आहेत ना, नवीन पाहुणे आहेत, आम्ही त्यांच्याकडे चाललेलो आहे. पण कुठं चाललो हे सांगणार नाही, कारण सांगितल्यावर बरीचशी कामं होत नाहीत, असा माझा पर्सनल अनुभव आहे. आणि हे काम व्हावं अशी मनापासून इच्छा आहे. आता बघूयात येताना तिथं गेल्यावर तिथल्या वातावरणानुसार व्हिडिओ घेते नाही घेते, हा माझ्या मूडचा आणि तिथल्या सगळ्या सराउंडिंगचा प्रश्न आहे. तर तिथून पुढं त्यांच्या घरातून निघाल्याच्या नंतरचा तर व्हिडिओ घेईलच. तसं इकडे बरेचसे पाहुणे आहेत आमचे, म्हणजे एक बहीण असल्यासारखी बहीण, चुलत बहीण, मावस बहीण असं नाही म्हणता यायचं, पण माझ्या बहिणीच्या जावाची मुलगी पण आहे तिथं, माझ्या आत्याचा मुलगा आहे तिथं. ते लोक व्हिडिओमध्ये येऊ शकतील, पण ज्यांच्याकडे आम्ही चाललो ते व्हिडिओमध्ये नाही येणार, बरोबर. चला तर व्हिडिओला कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करायला मेन विसरू नका. त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो ना, त्यांच्याकडे जा म्हणजे नवीन असल्यामुळे मी त्यांच्याकडे व्हिडिओ वगैरे काही काढू शकले नाही. आणि त्यानंतर आम्ही तिथल्या जवळच्याच मंदिरात गेलो आणि तर मंदिरात गेल्याच्यानंतर इतकं मंदिराचा परिसर छान होता बरं का. आणि इथं मला वाटतं लग्न वगैरे लागत असतील, खूप सगळे हार वगैरे काय काय पडलेलं होतं. इथं मंदिरात आम्ही गेलो आणि मंदिरात गेल्याच्यानंतर दर्शन घेतलं. महादेवाचं मंदिर आहे, कारेश्वर महादेवाचं मंदिर. तिथंच एका पाहुण्याकडे गेलो होतो, पण मी तुम्हाला आधीच म्हटलं ना की कोणाला सांगाय सांगायचं नाही म्हणून, मग तर असं आणि कुणी हटकू नाही जाताना, तर त्यासाठी मी ब्लॉग घेतला नाही, त्यांच्या घरचा पण घेतला नाही, इवन कुठलाच घेतला नाही. आणि रामलिंग असं हे नाव आहे, इथं राम येऊन गेले होते म्हणा, आणि त्यामुळं ह्याला ना रामलिंग असं नाव आहे. खूप छान महादेवाची पिंड आहे. तिथं आत गेल्यावर तेवढं एवढंच घेतलं मी ना, आत गेल्यावर थोडासा व्हिडिओ घेतला. मी म्हटलं ना की मला आज कोण नवीन नवीन असल्यामुळं, नवीन ठिकाण असल्यामुळं आणि कसं वेगळंच वाटेल म्हणून मग मी व्हिडिओ घेतला नाही. माझी बहीण आणि बहिणीच्या घरचे लोकं, माझ शिवम आणि आम्ही सगळे गेलो होतो इथं. आणि नंतर त्यानंतर मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. त्यानंतर आम्ही निघालो आमच्या घराकडे यायला. मग आता घराकडे यायला गेल्याच्या नंतर रांजणगाव वाटेमध्ये लागलं, तर रांजणगावला आम्ही गेलो. आणि रांजणगावला गेल्याच्या नंतर <laughs> आता व्हिडिओ उलटा झाला आहे बरं का खरं तर, पण तुम्ही थोडा वेळ बघा, काय अडचण नाही. रांजणगावला खूप सारी गर्दी होती. मग गर्दीमध्ये कसं जायचं म्हणून मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि नंतर ऑस्करवाडीला ऑस्करवाडीच्या इथं मिसळ खाल्ली शिवमने आणि शिवमच्या पप्पानी. आणि आणि तसंच झालं, हे काम झालंच नाही आमचं. आम्ही ज्या कामासाठी गेलो होतो ना ते हिने हटकल्यामुळे मी म्हणलं ना कधी कोणाला हटकू नाही, आमचं काम झालंच नाही. चला तर ठीक आहे, एवढाच व्हिडिओ मी घेतला होता. चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हीही कधी कोण चालला असेल तर मागून हटकत जात जाऊ नका, चांगली कामं ठरवलेली होत नाहीत. च राम राम, बरोबर आहे की नाही सांगा. तुम्हाला ह्याच्याबद्दल काय म्हणणे कमेंटमध्ये नक्की सांगा.